ही वाट दूर जाते स्वप्नामधील गावा, माझ्या मनातला का तेथे असेल रावा. असेल का? ही जी वाट आहे ती दूर जिथे जातीये तिथे माझ्या मनातला का तेथे असेल रावा. गाण्याचा फील जो असतो ना शब्दांचा, तो काही वेळेला गाणं सुरू व्हायच्या आधीच येतो, आशयाचा. म्युझिकस्केप म्हणतात त्याला, की आपण काहीतरी बासरी आहे, निसर्ग आहे, हुरहुर आहे काहीतरी. ती जाणीव मला पहिल्यांदा हे गाणं ऐकताना झाली आणि मला ती दरवेळेला होते. म्युझिकस्केप ही फार महत्त्वाची गोष्ट आहे याची याच्यातली, की पहिल्या बासरीमध्येच जाणवतं आणि मग संगीतकार त्यांच्या सह्या तर सर्वत्र जाणवतातच. ही वाट दूर जाते स्वप्नामधील गावा, माझ्या मनातला का तेथे असेल रावा. आधीची सर्व चालीमध्ये कुठेही कुठलाही कोमलसूर येत नाही. ही वाट दूर जाते स्वप्नामधील गावा माझ्या. आता तिला शंका वाटायला लागली, मनातला का तेथे. हा कोमल निषाद जिथे येतो ना तिथे ती शंका गूढ होते, गहिरी होते. असेल का तेथे असेल रावा ही वाट. पुन्हा अंतऱ्यामध्ये आपण म्हणतो ना की आप गाणं म्हणजे काय आहे किंवा स्वररचना म्हणजे काय आहे, तर प्रतिमा तुम्ही सु सुरांमध्ये कुठेतरी प्रतिमा व्यक्त करताय. मला आत्ता मला असं सांगितलं की हा रंग लाल आहे, तर पहिल्यापासून मला सांगितलं तर लहानपणापासून तर मी याला लाल म्हणेन, कारण ते संस्कार आहेत जे आपल्याला कळतं की चांगलं म्हणजे काय त्याची एक आपल्यासमोर प्रतिमा आहे, गढूळ म्हणजे काय त्याची प्रतिमा आहे, वाकणं म्हणजे काय त्याची प्रतिमा आहे. वाकणं जेथे मिळे धरेला आभाळ वाकलेले. मंगेशकरांच्या चालींमध्ये विशेषतः मला आत्ता पण काटा येतो अंगावर, ह्या अशा पद्धतीचे म्हणतो ना की गाणं ज्यांना शिकायचं आहे ना त्यांच्यासाठी सतत काहीतरी एक टिप्स मिळणं किंवा सतत तुम्हाला समोर अरे हे पण हे पण बघा, हे तुम्हाला बहुतेक अजून कळलं नाही, आता हे परत ऐका, अशा पद्धतीचे साक्षात्कार सतत होत असतात. आता पुन्हा तेथे असेल हे सुरुवात झाली, परत जेव्हा येतं माझ्या मनातला, उत्सुकता अजून वेगळ्या पद्धतीनं, माझ्या मनातला का तेथे, इथं नाही आहे, तेथे असेल रावा ही वाट. या पद्धतीने जेव्हा आपण गाणं ऐकायला लागतो, मला गाणं व्यक्त करताना आज माझ्यासमोर थोडीशी अवघड गोष्ट अशी आहे की मी चालीवर बोलू शकते, मला कविता आणि गाण्यावर एकत्रच बोलायचं आणि म्हणून मला जास्ती मजा येणार आहे आणि समोर अरुणाताई बसली आहे, त्यामुळं तर मला अजून मजा वाटते की कधी ती माझा कान पिळू शकते, पण मी भरपूर अभ्यास करून आली आहे. <laughs> तर आणि एक अनुभव पण मी सांगणार आहे की ज्याची तीच साक्षीदार आहे. तर पुढे सांगते, आपण गाणं ऐकूया. ही वाट दूर जाते स्वप्नामधील गावा, माझ्या मनातला का तेथे असेल रावा. किरण.